व्यापारी
जय हरी विठ्ठल. येवला येथे प्रति पंढरपूर समजले जाणारे कोटमगाव विठ्ठलाचे म्हणून संपूर्ण Maharashtra मध्ये परिचित आहे. येवला व्यापारी महासंघाच्या वतीने साधारणतः 1000 किलोपेक्षाही जास्त प्रमाणात भरेल एवढी मोठी खिचडीचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे व कमीत कमी लाख ते 1.25 लाख भाविक या ठिकाणी दरवर्षी येत असतात. त्यांना या ठिकाणी खिचडी, राजगिराचा लाडू, पाणी पाऊच व केळी या ठिकाणी व्यापारी महासंघाच्या वतीने या ठिकाणी वाटप केलेले आहे. येवला शहरातील सर्व व्यापारी यांनी या ठिकाणी योगदान दिलेलं आहे. मी या ठिकाणी आलेल्या सर्व भाविक भक्तांचं व्यापारी महासंघाच्या वतीने सर स्वागत करतो व आभार मानतो.
प्रति पंढरपूर समजले जाणाऱ्या येवले तालुक्यातील विठ्ठलाचे कोटमगाव येथे मोठी यात्रा आज एक आषाढी एकादशी निमित्त भरत असते. याच निमित्ताने येवला व्यापारी महासंघाने सालाबादप्रमाणे यंदाही हे चौथं वर्ष चालू आहे. साबुदाणा खिचडी, राजगिरा लाडू, त्याचप्रमाणे पाणी पाऊच व केळी ही येणाऱ्या सर्व दिंड्यांसाठी फराळाची व्यवस्था इथे केलेली आहे. चांदवड, मनमाड, विंचूर, लासलगाव, सिन्नर, येवला तालुका, वैजापूर, कोपरगाव या सर्व तालुक्यातून दिंड्या या इथे येत असतात. या सर्वांची फराळाची व्यवस्था व्हावी यासाठी येवला तालुक्यातील, येवला शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी आपलं योगदान देऊन हा इथे मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यावर्षी 558 किलो फक्त साबुदाणा याचं खिचडी बनवण्यात आलेली आहे. तसेच 100 किलो राजगिरा लाडू व 20 कॅरेट केळी, त्याचप्रमाणे 22,000 पाण्याचे पाऊच हे भाविकांसाठी आम्ही उपलब्ध केलेले आहे.